आणि तुमच्यात बदल होतो पण मंडपात हाय तवर खरंय पटलंय खरंय नको रे व्यसन करणं वाईट आहे. मंडपाच्या बाहेर गेला काढलीच तंबाखू. आणि मग त्यांची चर्चा कीर्तन संपल्यावर लय लांबून लांबून महाराज येतात रे, लय आरडत्यात बुवा. गावकऱ्यांनी मी चांगलं निवडून निवडून महाराज आणल्यात आहेत, म्हणजे तंबाखूवर निवडता ते आम्हाला. आजचं तर लय बारीक पिलू होतं बुवा, आजारी होतं पण लय झपकीत होतं रे. अरे दुसरा म्हणला त्यांनी सांगितलं नाही व्यसन करू नका. <laughs> गप सांगतच असते ते, त्यांचं काय एवढं म्हणावं घ्यायचं, आपण बी चांगलं वागल्या त्यांनी तरी कोणाला सांगावं नीट वागा. त्यांचा नका लोड घेऊ, त्यांचा धंदाच आहे तो.